नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Naukri YouTube चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये पहा वनरक्षक भरती सराव प्रश्नपत्रिका दोन हजार पंचवीस साठी पाहणार आहोत. तर या व्हिडिओमध्ये आपण वनरक्षक भरतीसाठी मागील वर्षी विचारण्यात आलेले जे काही महत्त्वाचे प्रश्न होते ते आज आपण या व्हिडिओमध्ये घेत आहोत. हे सर्वच्या सर्व प्रश्न आपल्याला टी सी एस पॅटर्ननुसार विचारण्यात आलेले सामान्य ज्ञानाचे प्रश्न आहेत. त्यामुळे आपल्याला या व्हिडिओची जर पी डी एफ डाउनलोड करायची असेल तर Marathi Naukri या नावाने आपलं टेलिग्राम आहे, सोबतच आपलं WhatsApp चॅनल देखील आहे. दोघांच्याही लिंक्स मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण त्यांना जॉईन करा, म्हणजे प्रत्येक व्हिडिओची पी डी एफ तुम्हाला उपलब्ध करून दिलेली आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न पहिला आहे, खालीलपैकी कोणत्या राज्यात जगातील सर्वात मोठे रामायण मंदिर बांधण्यात येत आहे? मित्रांनो, प्रश्नाचं जर उत्तर येत असेल तर तीन ते पाच सेकंदामध्ये प्रत्येक प्रश्नाचं उत्तर आपण कमेंट करून देण्याचा प्रयत्न करा, म्हणजे आपलं रिव्हिजन देखील याच व्हिडिओमध्ये होऊन जाईल. हा जो प्रश्न आहे हा करंट अफेअर्स दोन हजार चोवीसचा इम्पॉर्टंट असणारा प्रश्न आहे आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक तर बिहार. लक्षात ठेवा, बिहार या राज्यामध्ये जगातील सर्वात मोठं रामायण मंदिर जे आहे ते बांधण्यात येत आहे. ऑप्शन क्रमांक एक आपलं उत्तर असेल. प्रश्न दुसरा आहे, महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावाचे नेतृत्व खालीलपैकी कोणी केले होते? यामध्ये बहादूर खान, फिरोज शहा, कुंवर सिंग आणि राजा सिंह. तर यांच्यापैकी अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व महाराष्ट्रामध्ये कोणी केलं होतं? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार तर ख्वाजा सिंग यांनी केलेलं होतं. मित्रांनो, यांच्याविषयी काही महत्त्वाच्या नोट्स आहेत, तर नोट्समध्ये पहा, महाराष्ट्रातील अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व ख्वाजा सिंग यांनी केलं होतं. तर महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यात अठराशे सत्तावन्नचे हे बंड भारताच्या दक्षिण पश्चिम भागातील आदिवासी गटांच्या सहभागाचा पुरावा आहे. बंडाचे नेतृत्व ख्वाजा सिंग यांनी केले होते, ज्यांनी अठराशे एक्कावन्न मध्ये पूर्वी ब्रिटिशांची सेवा देखील केली होती. त्यांनीच अठराशे सत्तावन्न मध्ये त्यांच्या विरुद्ध उठाव केला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी हे जिल्हे खालीलपैकी कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध असणारे जिल्हे आहेत? तीन जिल्ह्यांची नावे आहेत पहा, कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी. तर हे कोणत्या खनिजासाठी प्रसिद्ध असणारे जिल्हे आहेत? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन तर बॉक्साईट या धातूशी किंवा या खनिजाशी परिपूर्ण असणारे जिल्हे आहेत पहा कोल्हापूर, रायगड आणि रत्नागिरी. यामध्ये महत्त्वाचे पॉइंट्स मित्रांनो, प्रत्येक प्रश्नाचे आपण नोट्स करून घेऊ शकता किंवा पीडीएफ देखील आपण डाउनलोड करू शकता. तर प्रामुख्याने बॉक्साईट या खनिजापासून ॲल्युमिनियम धातूची निर्मिती होते आणि सिमेंट उद्योगातही याचा वापर केला जातो. हे खनिज कोल्हापूर, रत्नागिरी, रायगड, ठाणे व सातारा जिल्ह्यातील डोंगर भागातील किंवा डोंगर माथ्यावरच्या थळ्या थरामध्ये आढळून येतं. कोणतं? बॉक्साईट. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न चौथा आहे, पर्यावरण संरक्षण व संवर्धनाच्या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या पुण्यातील वनराई संघटनेचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? हा प्रश्न इम्पॉर्टंट आहे. हा प्रश्न आपल्याला दोन हजार एकोणवीस मध्ये सुद्धा विचारण्यात आलेला इम्पॉर्टंट प्रश्न होता. मित्रांनो, दोन हजार तेवीसला पूर्ण परीक्षा ही टी सी एस पॅटर्नने घेतलेली आहे, लक्षात ठेवा. तर त्यामध्ये हा प्रश्न थोडासा इम्पॉर्टंट ठरू शकतो. पर्यावरण संरक्षण आणि संवर्धन या क्षेत्रामध्ये कार्यरत असलेल्या पुण्यातील वनराई या संघटनेचे प्रणेते खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर मोहन धारिया हे त्याचे प्रणेते आहेत. ऑप्शन क्रमांक दोन आपलं उत्तर असेल. प्रश्न क्रमांक पाचवा आहे, भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांची संकल्पना खालीलपैकी कोणत्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे? कोणत्या राज्यघटनेतून म्हणजेच कोणत्या राज देशाच्या राज्यघटनेतून मूलभूत कर्तव्यांची संकल्पना ही भारताने घेतलेली आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, तर रशिया म्हणजेच यू एस एस आर, लक्षात ठेवा. तर या देशाकडून, रशियाकडून भारताने मूलभूत कर्तव्यांची संकल्पना ही घेतलेला आहे. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. याच्याविषयी इम्पॉर्टन्स पॉईंट पहा. स्वर्णसिंग समितीच्या शिफारसींवर बेचाळीसव्या घटना दुरुस्ती कायद्याद्वारे एकोणीसशे सत्तरचा जो एकोणीसशे शहात्तरचा जो घटना दुरुस्ती कायदा ठरला तर त्याद्वारे संविधानाच्या भाग चार ए या मूलभूत कर्तव्यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर भारतीय राज्यघटनेतील मूलभूत कर्तव्यांची संकल्पना रशिया देशाच्या राज्यघटनेतून घेण्यात आलेली आहे. ऑप्शन क्रमांक तीन आपलं उत्तर होईल. प्रश्न सहावा आहे, खालीलपैकी कोणते भारतातील सर्वात मोठे विंड फार्म आहे? लक्षात ठेवा, भारतातील सर्वात मोठं विंड फार्म कोणता आहे? तर या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार, मुपंडल विंड फार्म हे जे आहे हे भारतातील सर्वात मोठं विंड फार्म आहे. यामध्ये मित्रांनो आपल्याला प्रश्न विचारला होता की हे जे आहे हे कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवायचे, भारतातील सर्वात मोठं विंड फार्म जे आहे ते मुपंडल विंड फार्म आहे आणि तामिळनाडू या राज्यामध्ये स्थित आहे. तामिळनाडूमध्ये नागरकोलाई ते कोईल ते मदुराईपर्यंतचे विंड फार्म हे भारतातील सर्वात मोठे विंड फार्म म्हणून ओळखले जाते. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न यानंतरचा आहे पहा, मध्य प्रदेशातील पन्ना जिल्हा खालीलपैकी कशासाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा आहे? युरेनियम, हिऱ्याच्या खाणी, अभ्रक आणि चुनखडी. तर यांच्यापैकी कशासाठी पन्ना हा जो जिल्हा आहे तो प्रसिद्ध आहे? आणि पन्ना हा जिल्हा ऑप्शन क्रमांक दोन, तर हिऱ्याच्या खाणीसाठी प्रसिद्ध असणारा जिल्हा आहे. यापूर्वी आपल्याला पोलीस भरतीमध्ये प्रश्न असा विचारला होता की हिऱ्यांच्या खाणीसाठी प्रसिद्ध असलेला पन्ना जिल्हा कोणत्या राज्यामध्ये स्थित आहे? तर लक्षात ठेवायचंय, मध्य प्रदेश या राज्यामध्ये स्थित असणारा हा जिल्हा आहे आणि हिऱ्याच्या खाण्यासाठी खाणीसाठी तो प्रसिद्ध आहे. जगप्रसिद्ध जो असणारा कोहिनूर हिरा आहे याच पन्ना खाणीमध्ये तो सापडला होता. पन्ना हे प्राचीन आणि सुंदर मंदिरासाठी देखील प्रसिद्ध असणारं ठिकाण आहे. याच कारणामुळे मंदिरांचे शहर म्हणून याला ओळखलं जातं. मंदिरांचे शहर म्हणून कोणाला ओळखलं जातं? तर पन्ना या जिल्ह्याला. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारत छोडो आंदोलन एकोणीसशे बेचाळीस यावर्षी किंवा यामध्ये महात्मा गांधीद्वारे दिलेल्या डॅश या नाऱ्याने सुरुवात झाले होते. पहा, भारत छोडो आंदोलन हे जे आहे एकोणीसशे बेचाळीसला सुरू झालं, पण हे कोणाद्वारे? महात्मा गांधी यांच्याद्वारे सुरू झालं, पण त्यांनी कोणता नारा दिला होता त्यामुळे ते सुरू झालं. तर लक्षात ठेवायचं, या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक चार, करो या मरो, म्हणजेच करा किंवा मरा हा जो नारा आहे हा भारत छोडो आंदोलन एकोणीसशे बेचाळीसच्या दरम्यानमध्ये महात्मा गांधी यांनी दिला होता. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न नववा आहे, कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरून शोधलेल्या कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीच्या नवीन प्रजातीला कोणाचे नाव देण्यात आलेले आहे? हा देखील प्रश्न इम्पॉर्टंट आहे. करंट अफेअर्स दोन हजार चोवीसचा हा प्रश्न आहे. तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे पहा विशाळगड, आणि या विशाळगडावरून शोधलेल्या कंदील पुष्प वर्गातील एक नवीन वनस्पती आहे, त्याच्या नवीन प्रजातीला खालीलपैकी कोणाचं नाव देण्यात आलं आहे? आणि हे जे नाव आहे हे नाव देण्यात आलं आहे ऑप्शन क्रमांक एक, तर छत्रपती शिवाजी महाराज यांचं नाव त्या वनस्पतीला देण्यात आलेलं आहे. मित्रांनो लक्षात ठेवायचं, छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावाने प्रथमच एका वनस्पतीला किंवा वनस्पतीच्या प्रजातीला संबोधित केले जाणार आहे. आणि कोल्हापूर जिल्ह्यातील विशाळगडावरून शोधलेल्या कंदील पुष्प वर्गातील वनस्पतीच्या नवीन प्रजातीचे म्हणजेच सेरोपेजिया शिवराईना असे नामकरण करण्यात आलेले आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. प्रश्न दहावा आहे, महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला कोणत्या राज्याची सीमा लागून आहे? महाराष्ट्र जो आहे त्याच्या उत्तर दिशेला कोणत्या राज्याची सीमा किंवा कोणत्या राज्याची बॉर्डर आहे? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर काय असणार आहे? पर्याय क्रमांक दोन, तर मध्य प्रदेश राज्य जे आहे हे महाराष्ट्र राज्याच्या उत्तरेला लागून आहे. मित्रांनो यावरती आपल्याला परीक्षेमध्ये खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. तर पहा, महाराष्ट्र राज्याला लागून असलेले जे काही बॉर्डर्स आहेत त्यामध्ये पहा वायव्य दिशेला गुजरात आणि दादरा नगर हवेली आहे, उत्तर दिशेला मध्य प्रदेश आहे, पूर्व दिशेला छत्तीसगड आहे, आग्नेय दिशेला तेलंगणा आहे, दक्षिण दिशेला कर्नाटक आणि गोवा ही दोन राज्य आहेत आणि पश्चिम बाजूला अरबी समुद्र स्थित आहे. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न अकरावा आहे, सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस मध्ये कोणत्या ठिकाणी पहिला भारतीय कला महोत्सव पार पडलेला आहे? लक्षात ठेवा, वर्ष कोणता आहे तर सप्टेंबर ऑक्टोबर दोन हजार चोवीस या वर्षी आपला पहिला भारतीय कला महोत्सव कोणत्या ठिकाणी पार पडला? या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? ऑप्शन क्रमांक तीन, तर सिकंदराबाद या ठिकाणी पार पडलेला आहे. जर आपल्याला कोणत्या राज्यामध्ये पार पडला तर तेलंगणा हे राज्य आहे आणि तेलंगणा राज्यातील एक शहर आहे पहा सिकंदराबाद. याचा जो कालावधी आहे तो एकोणतीस सप्टेंबर ते सहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस होता. याचे उद्घाटक कोण आहेत? द्रौपदी मुर्मू, ज्या की सध्याच्या राष्ट्रपती देखील आहेत. याचा नेमका उद्देश काय होता तर ईशान्येकडील कला, संस्कृती आणि हस्तकला तसेच पाककृती विविधता दर्शवणे. याचे आयोजक कोण होते तर पूर्वोत्तर क्षेत्र विकास मंत्रालय आणि सांस्कृतिक मंत्रालय यांनी याचं आयोजन केलं होतं. भारतातील पहिला म्हणजे पहिला भारतीय कला महोत्सव जो आहे तो पार पडला होता. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रातील खालीलपैकी कोणत्या पट्ट्यात मॅंगनीजची धातुके आढळतात? महाराष्ट्रातील असा कोणता पट्टा आहे की त्या पट्ट्यामध्ये मॅंगनीज धातुके हे मोठ्या प्रमाणात आढळतात? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर नागपूर या जिल्ह्यामध्ये मॅंगनीजची जी धातुकं आहेत हे मोठ्या प्रमाणामध्ये आढळून येतात. मित्रांनो, हा प्रश्न खूप महत्त्वाचा आहे. पहा, नागपूर जिल्हा विशेष यावरती या प्रश्नाचा दोन तीन वेळा उल्लेख करण्यात आलेला आहे. तर पहा, गाळाच्या आणि रूपांतरित खडकांमध्ये मॅंगनीज धातू ऑक्साईड स्वरूपामध्ये आढळत असतो. महाराष्ट्रातील मॅंगनीज आढळणारे काही महत्त्वाचे जिल्हे आहेत, त्यामध्ये आहे पहा नागपूर, भंडारा, सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड. आणि महाराष्ट्रातील नागपूर जिल्ह्यातील कांद्री मानसर परिसर पट्ट्यामध्ये मॅंगनीजची धातुके हे मोठ्या प्रमाणात आढळतात. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणत्या ठिकाणी वालुका स्तूप, त्याला बारखान असं म्हटलं जातं, तर बारखान जे आहे हे आढळतं. म्हणजे खालीलपैकी असं कोणतं ठिकाण आहे? वालुका स्तूपाला दुसरं नाव आहे बारखान. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, तर जैसलमेर हे ठिकाण आहे, राजस्थान हे राज्य आहे. मित्रांनो लक्षात ठेवा, बारखान म्हणजे काय, त्याला वालुका स्तूप म्हटलं जातं. हे वाळूच्या स्तूपांचा एक प्रकार आहे ज्याचा आकार अर्धचंद्राचा असतो आणि बहुतेक वेळा दोन गटामध्ये आपल्याला तो आढळतो. वारा वाहत असताना त्या वाऱ्यांच्या मार्गात लहान झाडं किंवा मोठे दगड आल्याबरोबर आलेल्या काही पदार्थांच्या वाऱ्यांच्या दिशेला त्यांचं संचयन होत असतं. त्यामुळे चंद्रकोर आकाराच्या वाळूच्या टेकड्या लहान लहान निर्माण होतात. अशा चंद्रकोर टेकड्यांना म्हटलं जातं पहा बारखान, किंवा त्यालाच वालुका स्तूप देखील म्हटलं जातं. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. प्रश्न चौदावा आहे, खालीलपैकी कोणत्या जमातीला लालुंग म्हणून देखील ओळखले जाते, जो एक आदिवासी समुदाय असून तो आसाम राज्यात अनुसूचित जमाती म्हणून ओळखला जातो. या ठिकाणी प्रश्न लक्षात ठेवायचे, थोडासा मोठा प्रश्न यांनी करून दिला आहे. या ठिकाणी आपल्याला एका प्रश्नामध्येच आपल्याला तीन प्रश्न हे तयार होतात. तत्पूर्वी या प्रश्नाचं उत्तर काय आहे, तर उत्तर आहे याचं पर्याय क्रमांक तीन, तिवा जमात. लक्षात ठेवा, आणि तिवा जमातीला लालुंग म्हणून देखील ओळखलं जातं. हा आपला पहिला प्रश्न झाला. पहा, तिवा जमातीला काय म्हणतात? लालुंग, जो एक आदिवासी समुदाय आहे आणि तो कोणत्या राज्यामध्ये आढळतो, तर आसाम या राज्यामध्ये आढळतो, जो अनुसूचित जमातीमध्ये मोडला जातो. पर्याय क्रमांक तीन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणी सांची स्तूपाची पायाभरणी केली होती? पहा, सांची स्तूपाची पायाभरणी खालीलपैकी कोणी केली होती? आणि या प्रश्नाचं उत्तर सोपं आहे. पहा, ऑप्शन क्रमांक चार, सम्राट अशोकाने सांची स्तूप जे आहे त्याची सुरुवात किंवा त्याची पायाभरणी केलेली होती. सांची येथील भारतातील सर्वात जुन्या आणि दगडी बांधकामापैकी एक आहे आणि भारतीय वास्तुकलेचं एक महत्त्वाचं स्मारक जे आहे ते आहे सांची स्तूप. तर हे एक पवित्र केंद्र म्हणून सांची स्तूपाची स्थापना मौर्य सम्राट अशोकाने केली होती. इसवी सन पूर्व तिसऱ्या शतकातील त्यांची कारकीर्द संपूर्ण भारतीय उपखंडामध्ये बौद्ध धर्माच्या प्रसारासाठी महत्त्वपूर्ण मानली जाते. सांची स्तूपाची स्थापना किंवा पायाभरणी जी आहे ती सम्राट अशोकाने केलेली आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल.
प्रश्न क्रमांक सोळा आहे, संयुक्त राष्ट्र आमसभेने खालीलपैकी कोणता दिवस जागतिक ध्यान दिन म्हणून घोषित केलेला आहे? पहा, ध्यान दिन म्हणजेच काय तर मेडिटेशन डे म्हणून खालीलपैकी कोणता दिवस साजरा केला जातो आणि तो जो दिवस आहे तो आहे ऑप्शन क्रमांक चार, तर एकवीस डिसेंबर हा जो दिवस आहे एकवीस डिसेंबर हा संयुक्त राष्ट्र आमसभेने जागतिक ध्यान दिन म्हणून घोषित केलेला आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. हा प्रश्न जो आहे आपण हा मुद्दाम दिनविशेष स्पेशल घेतलेला आहे आणि मित्रांनो आपल्याला पूर्ण संपूर्ण एका वर्षाचे दिनविशेष जर पाहायचे असतील तर त्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये एक लिंक दिलेली आहे, पहा आपण त्या ठिकाणी जागतिक आणि राष्ट्रीय असे दोन्ही प्रकारचे दिनविशेष पाहू शकता. प्रश्न क्रमांक सतरा आहे, महाराष्ट्राची सर्वात लहान सीमा खालीलपैकी कोणत्या राज्याला किंवा केंद्रशासित प्रदेशाला लागून आहे? यामध्ये पहा तेलंगणा, छत्तीसगड, गुजरात आणि गोवा. तर या खालीलपैकी असे कोणतं राज्य आहे की त्या राज्याला महाराष्ट्राची सर्वात लहान सीमा लागून आहे? आणि या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तर गोवा या राज्याला सर्वात कमी किंवा सर्वात लहान सीमा जी आहे ही महाराष्ट्राची लागून आहे. यामध्ये लक्षात ठेवा, महाराष्ट्राला एकूण सहा घटक राज्य व एक दादरा नगर हवेली एका केंद्रशासित प्रदेशाची सीमा लागून आहे. तसेच महाराष्ट्राची सर्वाधिक सीमा जी आहे ती मध्य प्रदेश या राज्याला लागून आहे, तर सर्वात कमी सीमा गोवा या राज्याला लागते. दादरा नगर हवेली हा केंद्रशासित प्रदेश महाराष्ट्राच्या वायव्य दिशेला स्थित आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, अभयारण्यांची संख्या व क्षेत्रफळ सर्वात जास्त असलेले भारतातील प्रमुख राज्य खालीलपैकी कोणते आहे? मित्रांनो हा प्रश्न आपल्याला जशास तसा दोन हजार एकोणवीस ला विचारण्यात आला होता. तर अभयारण्याची अभयारण्याची संख्या आणि क्षेत्रफळ जास्त असलेले भारतातील प्रमुख राज्य कोणते आहे? आणि ते जे राज्य आहे ते आहे ऑप्शन क्रमांक एक, तर महाराष्ट्र राज्य. पर्याय क्रमांक एक आपलं उत्तर होईल. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी कोणी सिमरी येथे खादी विणकाम केंद्र आणि बिहाटा येथे राजकारण व संस्कृतच्या राजकीय व संस्कृतच्या शिक्षणासाठी आश्रम स्थापन केला होता किंवा राजकारण आपण त्याला म्हणू शकतो? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक दोन, तर सहजानंद सरस्वती यांनी. मित्रांनो प्रश्न परत एक वेळा समजावून घ्या. तर सहजानंद सरस्वती यांनी सिमरी येथे खादी विणकाम केंद्र तसेच बिहाटा येथे राजकारण व संस्कृतच्या शिक्षणासाठी एक आश्रम जो आहे तो सुरू केला होता. आणि स्वामी सहजानंद सरस्वती हे उत्तर प्रदेश आणि बिहार राज्यामधील शेतकरी नेते म्हणून ओळखले जातात. तर हे दशनामी आखाड्याचे संन्यासी असून संस्कृत पंडित आणि लेखक देखील होते. आणि सहजानंद सरस्वती यांनी सिमरी येथे खादी विणकाम केंद्र तसेच बिहाटा येथे राजकारण व संस्कृतच्या शिक्षणासाठी एक आश्रम स्थापन केला होता. पर्याय क्रमांक दोन आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल.
या व्हिडिओचा आपला शेवटचा प्रश्न आहे. पहा, खालीलपैकी कोणते भारताचे आर्थिक प्राधिकरण आहे? पहा, आर्थिक प्राधिकरण, आर्थिक शब्द ज्या ठिकाणी येतो त्या ठिकाणी आरबीआयचा उल्लेख हा भरपूर वेळा करण्यात आलेला आहे. तर भारताचे आर्थिक प्राधिकरण जे आहे ते आहे R B I, Reserve Bank of India, म्हणजेच भारतीय बँक, रिझर्व्ह बँक. पहा, चलन धो विषयक धोरण ही एक अशी प्रक्रिया आहे ज्याद्वारे देशाचा आर्थिक अधिकार सामान्यतः मध्यवर्ती बँक अर्थव्यवस्थेतील पैशांचा पुरवठा नियंत्रित करते आणि भारतामध्ये केंद्रीय चलन प्राधिकरण रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया आहे. पर्याय क्रमांक चार आपलं या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर मित्रांनो, हे होते वीस प्रश्न जे आपल्याला संदर्भ आणि स्पष्टीकरणासह घेतलेले होते. आपल्याला या वीस पैकी किती प्रश्नाचं उत्तर देता आलं हे मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडत असतील तर व्हिडिओला आपल्या लाईक करा, मित्रांमध्ये व्हिडिओ शेअर करा आणि आपल्या Marathi Naukri या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. प्रत्येक व्हिडिओची पीडीएफ अगदी फ्रीमध्ये जर मिळवायची असेल तर आपलं टेलिग्राम चॅनल आहे Marathi Naukri या नावानं, त्याला आपण जॉईन करा. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. आपण भेटूया पुढच्या एका अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.